लाखो भक्त भाविक स्वामी सेवा करत असतात. स्वामी सेवा करताना काही गोष्टी कायम ध्यानात ठेवायला हव्यात, अन्यथा त्या स्वामी सेवेचा काही उपयोग होणार नाही असे म्हटले जाते. तर तुम्ही या गोष्टीचे पालन करता का? तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तासाठी स्वामी सेवा पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. गुरु गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा करतात, सेवा करत असतात आणि नित्यनियमाने स्वामींची सेवा करणे, दररोज पूजा करणे हा भाविकांचा नित्यक्रम चालूच असतो. अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण करत असतात. स्वामी मंत्राचे जप, तारक मंत्र पारायण करत असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपली इच्छा पूर्ण व्हावीत, आपल्याबरोबर स्वामींचा वरद हस्त आपल्यावरती कायम असावा असे वाटत असते. परंतु आपली इच्छा, आकांक्षा व संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे खूप आवश्यक आहे. या गोष्टी आवर्जून आपण करायला हव्यात. या गोष्टीचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते. मुळात स्वामींची सेवा का करावी हा मनात विचार यायलाही मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार यायलाही स्वामींची त्यांची स्वामींचीच कृपा आपल्यावरती ला लागते. त्यामुळे आपले पूर्वसुकृत बळकट असावे लागते, तरच संत संतचरण आपल्याला लाभते. स्वामींची सेवा करायची आहे एकदा हा विचार आपल्या मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची स्वामींची भेट आता फार काही दूर नाही. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख असले पाहिजे. आपल्या जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे नाही. नुसते स्वामी सेवा करून होत नाही, तर त्याच्या आज्ञेत राहणे, त्यांची शब्द त्यांच्या शब्दाखाली मान त्यांच्या शब्दाखाली पडू न देणे हीच आपली खरंच कसोटी आहे. हम गया नहीं ही हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी येत राहते. कुणाचीही ओंजळ कधीही रिकामी राहणार नाही. इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेत. परंतु त्यासाठी आपण त्यासाठी पात्र व्हायला व्हायला हवे. आपण तेवढे स्वामीमय व्हायला हवेत. अगदी मनाशी एकाग्र आणि तल्लीन होऊन स्वामींची भक्ती करायला हवी, सक्षम व्हायला हवे. आजही अनेक लोकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येत असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे हे स्वामींचे काला ह्या काळातील अभय वचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. तर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे आपण स्वामी सेवा, पूजा अर्चा, भक्ती कशी करावी, कोणत्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्यात हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये पुणे पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला अशी एक नम्र विनंती आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस आहे, कारण कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नवी लिहायला विसरू नका.
तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का? तुमच्या तुमच्यावरतीही स्वामींची कृपा व्हावी असे वाटते का? स्वामींनी मार्ग दाखवावा, स्वामींनी आपल्या इच्छा पूर्ण कराव्यात आणि स्वामींनी त्यांचा वरदहस्त सदैव आपल्या पाठीशी ठेवावा असं आपल्याला सदैव वाटत वाटत राहतं. परंतु आपल्याला त्यासाठी काय करावं हेच आपल्याला समजत नाही. स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला हव्यात. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे किंवा एखाद्याची फसवणूक करणे, वाईट आचरण करणे, खोटेपणाने वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाही. अशा लोकांवरती स्वामी से स्वामींची कधीच कृपा होत नाही असे म्हटले जाते. स्वामींना स्वच्छ निर्मळ मनाची माणसं आवडतात, जी मुळीच गर्विष्ठ नाहीत, त्यांना स्वतःबद्दल कसलाही अभिमान नाही. मी मी स्वामींचा आहे आणि स्वामी माझे आहेत असा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा स्वामी देखील आपल्याला स्वीकारतात. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे आणि हेच परमार्थाचे सार आहे. देह केव्हा जाईल याचा नियम आपल्याला माहीत नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये. भगवंताचा विसर हेच मोठे पाप आहे. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. भोग आणि दुःख यात वेळ न घालविता श्री स्वामी समर्थ मंत्राचं अखंड नामस्मरण तुम्ही चालू ठेवावे. आणि लोकांना सुद्धा स्वामींच्या सेवेला लावावं. आपण आपले विचार नेहमी सकारात्मक असावे. काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात, स्वतःबद्दल इतरांबद्दल नकारात्मक बोलत असतात. असे लोक कधी यशस्वी होऊ शकत नाही. असे म्हटले जाते की या लोकांवर स्वामींची कृपा होत नाही. त्यांनी स्वतःवरती विश्वास त्यांना स्वतःवरती विश्वास नाही, त्यांच्या पाठीशी देव पण नाही असा उभा राहत नाही. स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावे, चांगले तेच बोलावे, सकारात्मक विचार ठेवायला हवेत. आपण स्वतः सकारात्मक असावे आणि इतरांबद्दल देखील सकारात्मक बोलावे. कोणालाही वाईट बोलू नये, कोणाला वाईट लेखू नये, कोणाबद्दल वाईट विचार करू नये आणि सगळे आणि सगळे व इतरांच्या भल्याचा विचार करावा. हे वाईट व्हावे असे मनामध्ये एकदाही विचार करू नये. स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी आणि आपले नित्यकर्म नित्यसेवा करावी. कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तीने करावी. एकदा संकल्प आपण घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सेव सुरू ठेवावा. वेळेचे पालन करावे. अशा वेळी काटेकोरपणे करावे. म्हणजे एखादा संकल्प आपण केला आणि तो फक्त आजच पाळला गेला आणि उद्या त्याच्यामध्ये खंड पडला असं कधीही करू नये. अशा वेळी स्वामी प्रसन्न होत नाहीत. एखादी गोष्ट करण्याचा निर्णय घेतला तर ती गोष्ट पूर्ण पार पडल्याशिवाय आपल्यालाही मनाला चैन पडता कामा नये. जर तुम्ही काही कारणास्तव सेवेमध्ये खंड पडला तर स्वामींची क्षमा मागून आपण ती सेवा पुन्हा चालू करावी. आणि स्वामींना आपल्याबद्दल आपलं सगळं काही माहीत असावं असतं माहीत असतं. स्वामी आपल्याला समजून घेतात. त्यामुळे जर सेवेमध्ये खंड पडला किंवा सेवा सेवा आपल्याकडून कधी चुकली आणि काही कारणास्तव त्यांच्यामध्ये काही बाधा उत्पन्न झाली तर स्वामी आपल्याला समजून नक्की घेतात. परंतु जाणून बुजून मला स्वामी सेवेचा कंटाळा आला आहे असे जर तुम्ही करत असेल तर आणि स्वामीवरती विश्वास न ठेवता जर काही सेवा बंद केल्या तर मात्र स्वामी स्वामी त्यांची स्वामी स्वामींची कृपा त्या व्यक्तीवरती कधीच होणार नाहीत. स्वामी आपल्यावरती कृपा करणार नाहीत. स्वामी आपल्यावरती साथ देत नाही. त्यामुळे आपले स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे. कोणतेही कार्य करताना त्यामध्ये शिस्त असेल तरच आपल्याला त्याची प्रचिती नक्कीच येते. आनंदाने स्वामी सेवा करावी, त्याच्यातून कसलाही कंटाळा करू नये. उलट जास्तीत जास्त स्वामी सेवा कशी करता येईल, आपल्याला श्वासाबद्दल स्वामींचे नाम कसे मुखात राहील याकडे मात्र भक्तांनी लक्ष द्यावे. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतणे, दुसऱ्याबद्दल विनाकारण जळणे, इतरांच्या पाठीमागून त्यांच्यावर वाईट बोलणे, विनाकारण एखाद्याची बदनामी करणे या अशा गोष्टीमुळे आपल्याला कर्म खराब होत असतं. त्यामुळे स्वामी अशा मत्सरी लोकांच्या पाठीशी कधीही उभे राहत नाही. त्यामुळे कोणाचाही द्वेष कधीही करू नये. मन चांगले ठेवा, स्वामी सदैव साथ देतील. स्वामी म्हणतात नेहमीच इतरांबद्दल आपण चांगला विचार करावा, दुसऱ्याचे वाईट व्हावे आपल्या मनात सुद्धा विचार कधी येऊ नयेत. आपले मन नेहमी सकारात्मक विचाराकडे ठेवावे. आपल्या मनामध्ये स्वतः आणि इतरांबद्दल चांगले विचार यावेत तरच आपले मन हे निर्मळ होते आणि ज्या स्वामी सेवा देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. स्वामीवर विश्वास असला की अशक्यही शक्य गोष्टी, नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतात असे म्हटले जाते. स्वामींविषयी तर तारक मंत्रातही सांगितले आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. त्यासाठी स्वामींवरती विश्वास कायम असायला हवा. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असे सांगितले जाते. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही आपल्याला माहीत नाही, कुणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा आपल्याला शुभ आशीर्वाद मिळतात, त्या स्वामी सेवे स्वामींचे अनुभव येतात तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ आपलं सगळं चांगलंच करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीच कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण तुम्ही करत चला, सेवा करत राहा, गरिबाला मदत करा, मोठ्यांचा मान राखा, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावरती नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे. या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस मात्र होतात असे म्हटले जाते. कोणी कसेही वागले तरी आपण आपण प्रामाणिकपणे चांगलं वाग वागत राहायचं. आपल्या कृतीवरती स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य करताना त्यांना समर्पित असावे. स्वामी निश्चित आपल्याला मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास आपल्या मनामध्ये कायम असावा.
मूल मूल होऊन महाराजाजवळ स्वामी महाराजाजवळ जावे. भक्तिमार्ग हा प्रेमाचा आहे मार्ग प्रप प्रेमाचा मार्ग आहे. प्रपंचाकडे प्रेम भगवंताकडे वळवले की भक्ती करता येते. सुख दुःख परिस्थितीवरती नसते तर ते आपल्या मनस्थितीवर अवलंबून असते. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. भक्ती म्हणजे स्वामी महाराजांविषयी अत्यंत प्रेम. मिरच्या, मिरे, मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा सुंदर मसाला तयार करतात त्याचप्रमाणे स्वामी महाराजांच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला आपण केला पाहिजे. शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि अकरा श्री स्वामी समर्थ अकरा मंत्राचे अखंड नामस्मरण. ज्याला सुख दुःख बाधत नाही तोच खरा समाधानी. श्री स्वामी समर्थ या अकरा मंत्राचा अखंड नामस्मरण नामस्मरणाकडे मन लावावे आणि देह प्रारब्धावर सो सोडवावा देह प्रारब्धावर सोपवावा. जो स्वामी महाराजांचा झाला त्यालाच देह प्रारब्धावर टाकता आला. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंच आनंदाने करणे हाच परमार्थ. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरणाने काय होणार काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे याचा अनुभव अखंड नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही विचारा, त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर फरक पडलेला आहे, हे नक्की बघा. या मंत्राच्या अखंड नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे याचा अनुभव अखंड नामस्मरण करून नक्की पहा. समाधान हे परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ते मिळवण्याचा खरा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्र मंत्राचा अखंड नामस्मरण. स्वामी महाराजांची प्राप्ती व्हावी असे जर वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. आनंदाप आनंदापासून दूर करते ती माया. जगणे हे काहीतरी हेतूंसाठी, ध्येयासाठी असावे. स्वामींना बघण्याची नितांत इच्छा असावी. आपल्या जीवनाचा एकमेव हेतू आपल्या आयुष्यामध्ये तोच असावा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला देखील आपल्याकडे खेचून आणते, खे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला मागे पुढे स्वामी महाराज असतात. म्हातारपणी आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. स्वामी महाराज स्वामी महाराज तुमच्या वाचून मला कोणीही नाही हे ज्या दिवशी आपण आपल्या मनाने पक्के ठर ठरवले त्याच दिवशी हे आपल्याला समाधान आहे. गुरुच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागावे, त्यातच आपल्या आयुष्याचे हेतू आहे. ज्यांचा आनंद कायम टिकला त्यांच्या जन्माचे सार्थक झाले आणि हा आनंद श्री स्वामी समर्थ महाराजांचा या मंत्राचा अखंड नामस्मरणातच मिळणार आहे. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ते मिळवण्याचा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचे अखंड नामस्मरण इतरांनी इतर साधकांनी लवकर साधल्याशिवाय साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडा उशीर लागेल, पण हे साधेल ते कायमचे साधेल. कारण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरणामुळे मुळापासून सुधारणा होते. गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवतात. गुरु प्रत्यक्ष देवच आहेत अशी भावना ठेवून आपण वागले पाहिजे.
श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणामध्ये कर्तव्य केले की जीवनामध्ये आनंद उत्पन्न होतो. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात येते, देहात नसून त्यांच्या वचनात आहे. गुरु सांगतील तसे आपण ही वागावे, गुरु सांगतील तसे आपण वागणे हीच तर त्यांची खरी सेवा होय. तळमळ लागल्याशिवाय गुरु भेट निश्चित. मनुष्य जन्मात येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त स्वामी सेवा करा. स्वामी से स्वामी भक्तांना हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.